जुन्नर तालुक्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात गेल्या दोन दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे चिल्हेवाडी धरण ओव्हरफ्लो झालंय. धरणातून मांडवी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. पावसाची संततधार सुरूच असल्याने पाण्याचा विसर्ग अजून वाढण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यात अनेक भागात मुसळधार तर काही भागांमध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. शेतकऱ्यांसह नागरिकांना चांगल्या पावसाची प्रतीक्षा आधीपासूनच होती. जिल्हाभर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू असल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. मुसळधार पावसामुळे कल्याण स्टेशन परिसराला नदीचं स्वरूप आलंय. रेल्वे स्टेशन परिसरात रस्ते जलमय झाले असून सर्वत्र पाणी साचलंय. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीही झाली आहे. त्यामुळे स्टेशन, कोर्ट आणि तहसील कार्यालयात येणाऱ्या नागरिकांचे प्रचंड हाल झालेत. गेले काही दिवस mumbai आणि उपनगरात मुसळधार पाऊस पडतोय. गेल्या चोवीस तासात mumbai शहरात सव्वीस ते अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पूर्व उपनगरामध्ये चव्वेचाळीस पूर्णांक चोपन्न मिलीमीटर तर पश्चिम उपनगरात एक्केचाळीस पूर्णांक एकोणचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. संततधार पावसामुळे सांगलीमध्ये कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होते आहे. तर कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या तीस फुटांपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे शहरातल्या पूर पट्ट्यातील नागरिक स्थलांतरित होत आहेत. सातारा शहरासह जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. धरणांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होते. जिल्ह्यातील सर्व धरणं ही पन्नास ते साठ टक्क्यांच्या वर भरली आहेत. तर पावसाचा जोर असाच कायम राहणार असल्याने डोंगर घाट माथ्यावर राहणाऱ्या लोकांनी सुरक्षित स्थळी थांबण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. कर्नाटकातील अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. एक लाख सत्तर हजारांवरून दोन लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे पश्चिम maharashtra ला काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. बातमी वाशिममधून. वाशिम जिल्ह्यात दोन दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. पावसामुळे काटेपूर्णा धरण क्षेत्रामध्ये मोठा पाऊस झालाय आणि त्यामुळे काटेपूर्णा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. भंडारदरा साठ टक्के, मुळा चाळीस टक्के तर निळवंडे धरणातील जलसाठा हा तीस टक्क्यांवर जाऊन पोहोचलाय. त्यामुळे लाभ क्षेत्रातील नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. अकोले तालुक्यातील पिंपळगाव खांड या हा धरण देखील ओव्हरफ्लो झालाय. सततच्या पावसामुळे धुळे जिल्ह्यातील अलालदरीचे धबधबे प्रवाहित झालेत आणि त्यामुळे आता पर्यटकांची गर्दी या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली आहे. याच परिसरात श्री कन्हैयालाल महाराजांचं मंदिर देखील आहे. त्यामुळे आध्यात्मिक आणि निसर्गाने नटलेल्या या अलालदरी परिसरामध्ये पर्यटन पर्यटक गर्दी करू लागले आहेत.
सिंधुदुर्गात सकाळपासूनच वादळी वाऱ्यासह दमदार पावसाने हजेरी लावली. कणकवलीमध्ये वादळी वाऱ्यामुळे बांधकाम सुरू असलेल्या इमारतीचं छप्पर उडून रस्त्यावर आलंय. तर कणकवली कनेडी मार्गावर हे छप्पर कोसळलं. सुदैवाने कोणतीही मोठी हानी झालेली नाहीये. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. Kolhapur जिल्ह्यात सर्वच नद्यांची पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तर पंचगंगा नदीची धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. त्यातच राधानगरी धरण नव्वद टक्के भरलं असून कोणत्याही क्षणी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होऊ शकतो. Kolhapur शहराशेजारी असणारा कळंबा तलाव हा शंभर टक्के भरलेला आहे. तलावाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. या तलावातून अर्ध्या कोल्हापूरची तहान भागवली जाते. कोल्हापुरात पावसाची संततधार सुरू आहे. तर पावसामुळे अनेक रस्त्यांवर पुलावर पाणी साचलंय. Kolhapur बावडा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. Kolhapur बावडा रस्त्यावर पाणी आल्याने हा निर्णय घेण्यात आलाय. लोणावळ्यात या वर्षीच्या सर्वाधिक पावसाची नोंद करण्यात आली आहे. गेल्या चोवीस तासात लोणावळ्यामध्ये तब्बल दोनशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस झालाय. या दीड महिन्यांमधील मंगळवारी झालेला पाऊस हा सर्वाधिक पाऊस ठरलाय. mumbai ला पाणी पुरवठा करणारं तानसा धरण शंभर टक्के भरलंय. तर तानसा धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस बरसलाय, त्यामुळे तानसा धरण ओव्हरफ्लो झालाय. तर mumbai ची पाण्याची तहान पाच धरणं आणि दोन तलावांद्वारे भागवली जाते आणि या पाच धरणांपैकी तानसा हे एक धरण आहे. ते आता ओसंडून वाहू लागलंय, त्यामुळे इतरही धरण क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झाल्याचं कळत आहे. दमदार पावसामुळे पिंपरी चिंचवडमधील पवना नदी ही दुथडीवरून वाहू लागली आहे. धरण क्षेत्रातही दमदार पाऊस झाल्यानं पिंपरी चिंचवडकरांची पुढील सहा महिन्यांची पाण्याची चिंता मिटली आहे. नांदेडला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी धरणामध्ये ऐंशी टक्के पाणीसाठा उपलब्ध झाल्यामुळे शहरातील नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. गोदावरी नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळे नदीमध्ये पाण्याची आवक वाढली आहे. तर विष्णुपुरी प्रकल्पाच्या पाणीसाठ्यामध्ये देखील वाढ झाली आहे. सांगलीतील चांदोली धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टीमुळे वारणा आणि कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं कळतंय. वारणा नदीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, तर कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होते. मावळ तालुक्यामध्ये भात शेतीसाठी समाधानकारक पाऊस झालाय, त्यामुळे जवळपास तेरा हजार पाचशे हेक्टरवर भाताची लागवड होणार आहे. मजुरांचा तुटवडा असला तरी शेतकरी एकमेकांना मदत करत कामाला लागलेत. वर्ध्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकं खरडून निघाली आहेत. सेलू तालुक्यातील कोलगाव शिवाराला अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसलाय. शेतातील पिकं जलमय झाली आहेत. सोयाबीन, कपाशी पिकं आणि इतरही पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
वर्धेच्या सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांचं केवायसी नसल्याने पीक कर्ज रखडल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सेलूमधील बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये अपुरे मनुष्यबळ आणि तांत्रिक अडचणींमुळे तब्बल आठ हजार ग्राहकांचे केवायसी अद्यापही झालेले नाहीयेत. त्यामुळे ऐन पावसाळ्यात अनेक शेतकऱ्यांचं पीक कर्ज रखडलंय. दरम्यान मनुष्यबळात वाढ करून शेतकऱ्यांची तारांबळ थांबवावी अशी मागणी वर्धा सोशल फोरमच्या वतीनं करण्यात आली आहे. बातमी यवतमाळमधून. यवतमाळमध्ये पीक विमा कंपनीने अपात्र ठरवलेल्या एक लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी कृषी अधिकारी आणि विमा कंपन्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जत तालुक्यातल्या तीस गावांना पाणी मिळावं या मागणीसाठी तुकाराम बाबा महाराजांकडून करण्यात आलेल्या आंदोलनाला अखेर यश आलंय. राज्य सरकारकडून माडग्याळ अंकलगी म्हैसाळ बंदी बंदिस्त पाईपलाईन कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. तर फटाके फोडत फुलांची उधळण करत कामाचं स्वागत करण्यात आलंय. बातमी नाशिकमधून. नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र वरुण राजा रुसल्याचं पाहायला मिळत आहे, कारण ऐन पावसाळ्यामध्ये नाशिकमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. एकशे चौऱ्याहत्तर गावं आणि पाचशे सहासष्ट वाड्यांना आजही टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत जेमतेम बहात्तर टक्के पाणी झालंय, पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे धरणातही केवळ तेहतीस टक्के पाणीसाठा असल्याने नाशिकमध्ये जलसंकट उद्भवलंय. खरीपाच्या पेरण्या होऊनही पाऊस कमी प्रमाणात होत असल्याने बळीराजाही चिंतेत आहे. पुण्याच्या सिंहगडावर दगडी भिंत कोसळली आहे. गेल्या दोन दिवसांपासून पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे सिंहगडावरील देवटाकेची भिंत पडली आहे आणि या भिंतीचा ढिगारा हटवण्याचं काम सुरू आहे. गडचिरोली नागपूर महामार्गावरच्या पाल नदी पुरामध्ये अडकलेल्या ट्रक चालकाची आपत्ती व्यवस्थापन दलाने सुटका केली आहे. पुराच्या पाण्याने ट्रकला वेढल्यामुळे चालक पुरामध्ये अडकला होता. मात्र पोलीस पथकाने तात्काळ आपत्ती व्यवस्थापनाला बोलावून चालकाची बोटीच्या मदतीने सुटका केली आहे. बातमी गडचिरोलीमधून. गडचिरोलीमधील एका गर्भवतीची प्रकृती बिघडल्यामुळे डॉक्टरांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये रुग्णवाहिकेतच तिच्यावर उपचार केलेत. सुदैवाने आई आणि बाळ दोघेही सुरक्षित आहेत. यासाठी ग्रामस्थ आणि कुटुंबियांनी डॉक्टरांचे आभार मानले. नाशिकमधील माथाडी कामगारांनी हमाली टोलाई कपातीच्या मुद्द्यावरून काम बंद आंदोलन सुरू केलंय. यामुळे मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव ठप्प झालेत. मात्र यामुळे शेतकरी संतप्त झाले असून त्यांचं नुकसान होत असल्याचं देखील यावेळी शेतकऱ्यांनी म्हटलंय. उल्हासनगरातील म्हारळ या गावामध्ये नालेसफाईचं काम न झाल्यामुळे नागरिकांच्या सोसायटीतील शाळेच्या आवारामध्ये नाल्याचं पाणी शिरतंय. यामुळे नागरिकांसह विद्यार्थ्यांना देखील गुडघाभर पाण्यातून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय.
वर्ध्याच्या भुगाव ते वर्धा या मार्गावर शेकडो मोठमोठे खड्डे पडले आहेत. जवळपास पाच ते सात किलोमीटर पर्यंत खड्डे पडल्याने दररोज अपघातांच्या संख्येमध्ये वाढ होते. तर एवोनिश स्टील कंपनी या गाड्यांनी रस्ता खराब केल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला. बातमी सोलापुरातून. सोलापूर शहरामध्ये कचरा संकलन नियोजनाचा फज्जा उडालाय. अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेत, तर महत्त्वाच्या चौकांमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा पाहायला मिळतोय. त्यामुळे कचऱ्याच्या दुर्गंधीने सर्वसामान्यांचं आरोग्य धोक्यात आलं. बातमी नवी मुंबईमधून. नवी मुंबईतील पांडव कडा या धबधब्यावर पर्यटकांना गुलाबाचं फूल देऊन प्रबोधन करण्यात आलेलं आहे. बोधी ब्लेंडेड लर्निंग संस्थेनं पर्यटकांचं समाज प्रबोधन केलंय. यावेळी पोलिसांचं देखील आभार मानण्यात आले. सातारा जिल्ह्यातील सडा वाघापूर उलटा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची तोबा गर्दी होते. तर निसर्गानं नटलेला हा धबधबा पर्यटकांसाठी आकर्षणाचं ठिकाण ठरतोय. वाऱ्याच्या वेगानं धबधब्याचं पाणी जोरात मागे येतं, त्यामुळे हा उलटा धबधबा तयार होतो. तर निसर्गाचं हे रूप पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं या ठिकाणी गर्दी करतात. अहमदनगर शहरातील उड्डाण पुलावरून आयशर टेम्पो थेट खाली कोसळलाय. उड्डाण पुलावरील जाळ्या तोडून खाली पडून टेम्पोतील दोन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. त्याचप्रमाणे सामानाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या निष्काळजीपणामुळे या ठिकाणी नेहमीच अपघात होत असल्याचा आरोप होतोय. भाईंदरमध्ये इमारतीचा सज्जा कोसळून दुर्घटना घडली आहे. साईबाबा हॉस्पिटल समोरील जुनी इमारत आहे आणि या इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील गोडाऊनचा भाग कोसळलाय. या गोडाऊनमध्ये संगणकाचं साहित्य होतं, त्याचं देखील नुकसान झालंय. तर रहदारीचा रस्ता असताना सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. बातमी नागपूरमधून. नागपूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या अंगावर भिंत कोसळली आहे. शहरातील एका जीर्ण इमारतीचं बांधकाम पाडताना हा अपघात झालाय. दोन कर्मचारी ढिगाऱ्याखाली अडकले, मात्र दोन्ही कर्मचाऱ्यांना तातडीनं ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यात आलंय. नागपुरातील गांधीबागेतल्या बडकस चौकामध्ये ही दुर्घटना घडली आहे.
Zee चोवीस तास.